सुटला.
सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे आणि निर्वाद वर्चस्व.
विठ्ठल नाना बुधाचा. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सावळा असलेला हाच तो विठ्ठल बुधाचा. गट एक नंबर तासानं काढला, सेमी एक नंबर तासानं काढला आणि फायनलला मोह आवरला नाही, उभा राहून आला.
चला फायनलचा निकाल येऊ द्या पंच. सुंदर असं मैदान सकाळपासून संपन्न झालं. पारंपरिक यात्रेचं मैदान, पारदर्शक मैदान सकाळपासून स्वच्छ आणि सुंदर प्रकाशात पार पडलं. या ठिकाणी सर्व बैलगाडा मालक.